ही जोडी आम्ही एकदा पळवली होती, तिथं पण या जोडीने एक नंबर केला होता.
हां
देव बकासूर त्यांनी आज संधी दिली फायनलला जायची. अं, आम्ही चारशे किलोमीटरहून येतोय, पण बैल नाराज करत नाही.
हां
उजवीनच पळतो.
इकडचे टोटल पंधरा बैल आहेत.
बर
पंधरा बैलातून हा एकमेव बैल असा आहे का तो कुठली साईड घाला, पब्लिक घाला, आतून घाला, चारही साईड पळतो. अं, चार राऊंड पळून एक नंबर केला होता.
बर.
<clears throat> तशापासून आम्हाला पण त्याच्यावर विश्वास आला आणि शेटचं पण काळीजच आहे.
शेटचा लय जीव आहे.
तर मित्रांनो, आज गट्टेवाडी येथे श्री गणेश केसरी मैदान पार पडलं आणि त्यात अ, दोन नंबरचा मानकरी ठरला आहे समाजसेवक संतोष सोडकर, विटावा ठाणे यांचा साई. तर आज आपल्यासोबत अ, महाराज सेठ आहेत. अ, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
अ, काय सांगाल, आज खऱ्या अर्थानं गाडीला अ, सम्राट आणि साईला एक खरं तर चांगलं स्पीड लागलं होतं. काय सांगाल या जोडीबद्दल आज?
ही जोडी आम्ही एकदा पळवली होती, तिथं पण या जोडीने एक नंबर केला होता कडेने लागून.
हां बर
आज पण कडेने चांगली गाडी पळाली सेमीला.
हम्म, हम्म.
देव बकासूर त्यांनी आज संधी दिली फायनलला जायची.
नक्कीच. आणि साईचा विशेष आहे म्हणजे तो अ, मोठ्या मैदानात राहतो शंभर टक्के.
आता सलग सलग मैदान बैल राहतोय.
हो शं हो
एक पण मैदान हा.
राहतोयच, कंटिन्यू राहतोय आणि नाराज करून झाला तुम्हाला टीमला सगळ्या.
नाही नाराज म्हणजे एवढा अं, आम्ही चारशे किलोमीटरहून येतोय, पण बैल नाराज करत नाही.
काय सांगाल? हां हां तेच, कारण अ, संभाजीनगरहून येणं इथं सोपं नाही आहे. बैलाला इतका मोठा प्रवास असतो, तरी पण अ, तुमच्यासाठी, तुमच्या टीमसाठी, मालकासाठी पळतोय तो आणि तुमचं नाव ठेवतोय, याबद्दल काय सांगाल?
बैल अं, म्हणजे असं आहे आहे साई का तो आपले त्याचे मालक आहेत संतोष शेठ तोडकर, त्यांच्या नावासाठी बैल पळतो.
हम्म.
शेठ अजून एका पण मैदानात नाही आले, पण त्यांचं नाव प्रत्येक मैदानात करतो.
कारण अ, खूप सारे दोन्ही पण नंदी तुमचे, अ, मोठा साई असेल, छोटा साई असेल, दोन्ही पण नंदी नाव करतायत.
हो
या मागचं रहस्य आहे की तो तुमच्या दावणीला पण आहे.
हो.
काय सांगाल वैशिष्ट्य?
काय बैल तिकडून एवढ्या लांबून येतो, पण तरी त्याच जोशात पळतो बैल.
एवढा थक थकत नाही म्हणजे असं उभं राहून वगैरे काय?
नाही थकवा येत ना, नाही तर
एक एकमेव बैल आहे एवढ्या लांब नेऊन इथं फायनलला राहतो.
कारण कंटिन्यू गुलालात आहे आणि
कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू बोला.
नंबरात आहे, म्हणजे असं विशेष. हा सुट्टी मेकर.
हो हो. आणि परत बैल मैदान झाला की लगेच घरी जातो.
हा, आणि महागावचे सुट्टी मेकर पण आहेत, खास नंदीसाठी इकडे येता तुम्ही. हा
खास म्हणजे आमचे जिवलग मित्र आप्पा
हा, मागाशीच बोलणं झालं आमचं.
हा,
हा, कारण म्हटले.
का एक नंबर सुट्टी मेकर.
हा, काय सांगाल दादा साईबद्दल तुम्ही काय सांगाल?
साई काय साईच आहे. आणि साईवर म्हणजे आशीर्वाद शेटने केले, म्हणजे शेटचं भरपूर कष्ट आहे बैलांच्या मागे.
अं, खासियत काय वाटते साईची सुट्टीला काय?
शेट जरी मैदानात नसले ना तरी त्यांचं लक्ष, त्यांचं म्हणजे जिथल्या तिथं बैलावर प्रेम, सगळं शेटचं म्हणजे आशीर्वादानं शेटचाच आशीर्वाद म्हणायला साईला पण, आणि साई पण त्यांचं ऐकतोय.
हा हा हम्म. अं, नक्कीच. अं, आज गटाला, सेमीला, फायनलला कसं वाटलं एकंदरीत?
चांगली गाडी पळाली. सम्राट पण पळणाराच बैल आहे आणि अं, साई तर पळणाराच बैल आहे,
हम्म, हम्म.
आणि आज मैत्री मैत्री काय असते, मैत्री महाराजची आणि साखरची मैत्री आहे ना, मैत्रीच्या जीवावर आज पायरा झाला.
सगळ्यालाच माहिती. मैत्री.
कारण आज खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणजे मिठी मारून कौतुक केलं होतं,
हो.
हा,
का तो क्षण बघितला आम्ही.
ड्रायव्हर म्हणून आणि शाकीरभाई पण होते, काय सांगाल त्यांच्याबद्दल आज?
शाकीरभाई मित्रच आहे आमचे आणि मित्र खातीर आज बैल
हम्म.
आणि पैरे बैलाला आज सगळं एक नंबर चाललेलं.
शेटने दिलाय त्यांना.
हा हा.
मैत्री काय असते ती दोघांच्या मैत्रीमुळे आज हा पैरा झाला आणि गाडी पण गुलालात राहिली.
आणि विशेष विशेष म्हणजे सम्राटनं पण नाराज केला ना, सम्राट पण
नाही, सम्राट
नाही नाही नाही, सम्राट पाहणाराच बैल आहे ना.
चांगला पळाला.
पळणारा बैल आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी उतरलो, आमचे बाळू ड्रायव्हर
हा हा
दिवडचे.
दिवड त्यांच्या घरी उतरलो होतो, त्यांनी पण एक नंबर सोय ठेवली आमची.
दिवटचे. हा अं, नक्कीच अं, एवढ्या लांबून प्रवास येतोय आणि साई पण पळतोय. सा साईला पब्लिकने चांगलाच पळतोय, कारण आज पब्लिकने पण चांगला पळाला.
हो, पब्लिकने पळतोच बैल शंभर टक्के.
हम्म. आणि आता अं, तिकडे गेल्यावर तुम्ही मैदान वगैरे पळवता का नाही, म्हणजे इकडेच फक्त पळवताय?
नाही, बैल कसं इकडं मैदान जर चालू असले तर मग तिकडं नाही पळवत, इकडं जरा चालू असले तर मग इकडंच पळवतो.
तरी अं, मैदान असलं ना अगोदर किती दिवस येतात काय?
एक दिवस.
एक दिवस अगोदर आराम
हो
आदल्या दिवशी बैल येतो,
मिळतोय.
हो
आदल्या दिवशी येतो मैदानाच्या शेजारी एक पाच सहा किलोमीटरवर कुठं पण राहतो आणि बैल फायनलला राहतोय.
बर. हम्म.
शेट कुठंतरी आता सेमीफायनल एक अतिशय चुरशीची लढत होती, म्हणजे या मैदानाचा.
ते मोठं वैशिष्ट्य आहे बैलाचं. चुरशीची नाही ती आमचे म्हणजे संबंधातलेच बैल आहेत, त्यामुळे आम्ही काय त्याबद्दल बोलू शकत नाही, कारण दोन्ही एकाच पायर एकाच पायऱ्यात पड हा टॉपचा सेमी
माहिती आहे हा तेच की, म्हणजे एक प्रकारे चांगली लढत झाली, म्हणजे टॉपचा सेमी होता एक प्रकारचा.
हो.
होता.
चांगल्या लढती त्याच्यामध्ये होता, कडनं पळून साईनं सेमी पास केलाय आणि चांगली साथ, म्हणजे कुठंतरी डावी खांदी तो पब्लिकनं फिट पळतो.
हा हा दोन्ही खांदी पेटणं पळतो पब्लिक, म्हणजे जसे आता गाडी जशी पण लागेल तसा बैल पळवतो आपण.
हां हां. हम्म.
आता चिमणी असला तर उजवीनच पळतो.
शेडचे टोटल पंधरा बैल आहेत.
बर.
बर.
पंधरा बैलातून हा एकमेव बैल असा आहे का तो कुठली साईड घाला, पब्लिक घाला, आतून घाला, चारही साईड पळतो.
हम्म, हम्म.
म्हणजे पंधरा नंदी तुमच्या दावणीला आहेत का?
नाही आहे काही आप्पाकडे आहे, काही चोळा ड्रायव्हरकडे आहे इथं, काही आ,
बर बर.
काय तिकडे संभाजीनगरला
तिकडं संभाजीनगरला आहे.
संभाजीनगर.
हो
पण अं, साई तुमच्याकडे पळतोय म्हणजे थोडक्यात चांगला.
हो, टॉपलाच पळतो.
कसं काय एवढं स- सराव वगैरे कसा असतो साईचा काय?
साईला काय व्यायाम असतो, खानापिना व्यवस्थित असतो.
खाणं पिणं व्यवस्थित एकदम.
हो, म्हणजे एक आपण लेकरागत जपतो त्याला, बाकी सगळ्यात म्हणजे बोलायचं.
अं, आणि खऱ्या अर्थानं साईनं ह्या मला वाटतंय अं, मागच्या काही वर्षात म्हणजे या वर्षातच खूप नाव केलं तुमचं, तुमच्या टीमचं, आपल्या मालकाचं नाव केलंय, याबद्दल काय सांगाल?
हो. नाही, साई म्हणजे आदत असतानीच अं, पहिल्याच मैदानाला नेला होता आम्ही, ओपनच्या मैदानाला.
हां. बर
तिथं पण साईनी अं, चार राऊंड पळून एक नंबर केला होता.
बर.
<clears throat> तशापासून आम्हाला पण त्याच्यावर विश्वास आला आणि शेटचं पण काळीजच आहे ते.
शेटचा लय जीव आहे बैलावर.
अं, नक्कीच. अं, आणि आज खऱ्या अर्थानं
त्याला कुठल्याही गोष्टीची कमी नसते शेटचं,
नाही म्हणजे पंधरा बैलापैकी कुठल्याच बैलाला कुठल्याच गोष्टी तुम्ही फोन करायचा आणि ते तुम्हाला दहाव्या मिनिटाला ती भेटणारच.
कुठल्याच नाही. हो
बर.
हम्म, हम्म. तर शेट कुठंतरी आता म्हटलं गेलं की आता शेट मैदानावरती कधीच नसतात, पण
नक्कीच. अं, आणि हो, एक
नाही नाही कधीच नाही.
कुठंतरी त्यांचा तुमच्यावरती पूर्ण तुमच्या टीमवरती त्यांचा विश्वास आहे.
आणि ते आणि ते नावाप्रमाणे समाजसेवक आहेत, ते समाजसेवा करतात, त्याचं फळ त्यांना साईच्या रूपात इकडे मिळतंय
हो,
हा.
महाराष्ट्रभर.
कुठेतरी आ, आता एक अ, बैलाबरोबर कंटिन्यू राहायचं, त्याला सांभाळायचं, सगळं नियोजन लावायचं म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे की बरेच टीमची गरज पडते.
बरोबर.
आता शेटचा कुठेतरी तुमच्यावरती विश्वास आहे, ते कधी म्हणजे तुम्ही म्हणाल त्या शब्दावरती शेट अ, हे करत असतात, काय सांगाल त्याविषयी?
शेटचा विश्वास आहे आणि आपण पण ते विश्वास कधी विश्वासघात करत नाही. आता आप्पा असतील, आम्ही असतील, सगळे टीम असेल का ते शेट कोण एक रुपयाची कोणाला अपेक्षा नसती, पण शेटच्या नावासाठी आणि शेट पण कधी आम्हाला कोणाला काही कमी करत नाही.
हं. हां. हां.
तर शेठ मला रात्री म्हणलेले नव्वद किलोमीटर मैदान आहे, तुम्ही नका जाऊ एवढ्या लांब.
हां.
आम्हाला वाटले दहा पंधरा किलोमीटर म्हणजे काळजी पण करतात शेठ आमची, एवढ्या लांब नका जाऊ तुम्ही टू व्हीलरवर.
हां. हां.
नाही म्हटलं शेठ बैल येणारे पळायला जातो म्हणलं आम्ही.
हां.
बरं म्हटलं तुमच्या यानं बघा, म्हणजे माणूस शेठ माणसाची बी काळजी करते, जनावरांची
हां
म्हणजे आमच्या शेटाक म्हणजे सांगायला आम्हाला गर्वाने सांगतो आम्ही, एकमेव अशी व्यक्ती आमची शेट का एक रुपये पण याच्या बक्षिसातला आत्तापर्यंतचा एक रुपये पण शेटने नाही घेतलेला,
तर काळजी. बैल घेतल्यापासून कुठल्याच बैलाचा एक
म्हणजे हां
कुठल्याच नाही.
रुपयाच घेतला नाही बैल.
त्यांनी पाच मोटरसायकली जिंकवलेल्या आहेत
हं, हं.
हां हां हां
आणि लाखाने बक्षीस जिंकवलेले असतील.
आणि महत्वाचं म्हणजे आम्हाला फोन येतात आता, एवढं पैसे देतो तेवढे पैसे, एक ही रुपया कोणाकडून घेतला नाही आणि घेणार पण नाही कधीच.
आता त्याचबरोबर आता या बैलगाडी क्षेत्रात या अनुभवी ड्रायव्हर, बायो ड्रायव्हर पण या ठिकाणी आलेत, काय सांगाल?
वायदीवर आम्ही कधीच बैल पळवणार नाही.
घ्या बोला की बाई,
बोला.
तर मग काय बोलाय
बोला बोला.
बोला तुम्ही आता, काय फडके शेठचा ड्रायव्हर आहे तुम्ही, खास लावा दोन्ही माणसं आहे, तुमचा आशीर्वाद आहे.
त्याला मला काय येतोय?
ड्रायव्हर काय सांगाल, या बैलगाडी क्षेत्रातला खऱ्या अर्थानं सगळ्यात जास्त अनुभव असेल तर तो तुम्हाला आहे. जुन्या काळापासून म्हणजे बंदीच्या आधीपासून तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे, साईविषयी काय सांगाल?
चांगला बैल पळतोय कडेन दोन्ही खांदी.
हां.
पब्लिकनं म्हणजे मस्त पळाला आज.
हां हां.
आणि मेन म्हणजे तुम्ही त्याला आसरा दिला म्हणजे अं,
नाही ते काय आल्यावर ना एकमेकाच्या घरी असल्यावर ना ओळख काय बुवा म्हणून आले, त्याचं काय ना
करायला
हं, हं.
नक्कीच
आपल्या घरी आली थांबले ती.
हां.
नक्कीच नक्कीच
रात्रीच आमचा विषय झालता, काय बी करून गुलाल झाला पाहिजे, नाहीतर मोकळं माघार एवढ्या लांब जाऊन उपयोग नाही.
चिवळा ड्रायव्हर माळशिरसचे त्यांचे पाहुणे, त्यांनी नियोजन लावून दिलं आम्हाला.
हां. बरोबर, हां.
नक्कीच.
बरोबर.
अं, खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानात तो- तुम्हाला झालेला आहे आणि गुलाल पण तुम्हाला मिळाला आहे आणि असंच तुमचं साई नाव करेल ही तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या टीमला शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.